कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यात सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखाना आहे. या कारखान्यात शेअर्स देतो म्हणून सुमारे चाळीस हजार सभासदांकडून पैसे घेण्यात आले, पण शेअर्स दिलेच गेले नाहीत असा गंभीर आरोप मुश्रीफांवर होता. या व्यवहारात चाळीस कोटींच्या मनी लॉन्ड्रिंगचा आरोप झाला आणि Hasan Mushrif यांच्यावर ईडी आणि मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. यानंतर हायकोर्टात गुन्हा रद्द करण्यासाठी मुश्रीफ यांनी याचिका केली. पोलिसांनी कागल न्यायालयात क्लोजर रिपोर्ट दाखल केला, म्हणजे तपासात काही सापडलेलं नाही. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाने ती याचिका निकाली काढली. यामुळे मुश्रीफ समर्थक क्लीन चिट मिळाली असं म्हणू लागले. मात्र राष्ट्रवादी sharad pawar गटाचे नेते Samarjeet Ghatge म्हणाले, ही केस संपलेली नाही आणि न्यायालयाने कुठलीही क्लीन चिट दिलेली नाही.
ती केस कुठंही जात नाही. Samarjeet Ghatge ही केस जाऊ देणार नाही. आणि एवढं त्यांना मला माहिती आहे की मला कोणावर आरोप नाही करायचे. माझं लीगल नॉलेज आणि शेवटी मी चार्टर्ड अकाउंटंट आहे, मी फॅक्ट्सवर बोलतो. ही केस चालू राहणार आणि या केसला आमची आणि आमची टीम त्या चाळीस सभासदांना न्याय मिळण्यासाठी प्रॉपर युक्तिवाद करणार.
क्लोजर रिपोर्ट दाखल करणं म्हणजे आरोप खोटे ठरले असं होत नाही. कागल न्यायालयात अजून सुनावणी सुरू आहे. मुंबई उच्च न्यायालयाने सध्या केस निकाली काढली, कारण आधी कागल न्यायालयात निर्णय व्हावा म्हणजे उच्च न्यायालय म्हणतंय तुम्ही आधी खालच्या कोर्टात लढा. याला मुश्रीफ समर्थकांकडून क्लीन चिट मिळाली असं सांगण्यात आलं. Hasan Mushrif यांनीही प्रतिक्रिया दिली.
परमेश्वर महान आहे. त्यानंतर गोरगरिबांचा आशीर्वाद, मला वाटते त्याच्यामुळं हे सगळं झालेलं आहे. मी या सर्व परमेश्वराचे आभार मानेन. छत्रपती राजे शाहू महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आणि वारी चालू असताना हा दिलासा मला मिळाला. असं म्हणतात की आंधळ्याच्या गायी देव राखतो, त्यामुळे माझ्या गायीसुद्धा परमेश्वर राखत असावा.
Hasan Mushrif यांना तात्पुरता दिलासा मिळालेला असला तरी ही केस पूर्णपणे संपलेली नाही. Samarjeet Ghatge आणि त्यांच्या गटाने स्पष्ट केलंय की लढाई अजून संपलेली नाही आणि सभासदांना न्याय मिळेपर्यंत ते थांबणार नाहीत. त्यामुळे Samarjeet Ghatge मुश्रीफांसाठी आता काय अडचणी निर्माण करतात हे पाहावं लागणार आहे. तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.